नमस्कार, मी आव सरोज आणि आपण पाहतात NewsPrabhat Media. नेहमी शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी विकासाच्या कामाकडे वळण घेतात, मात्र गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तहसीलकडे जाणारा जोडणारा एक मार्ग आहे. किडगीपार ते आमगाव या मार्गावर कित्येक वर्षापासून काम सुरू आहे, मात्र ह्या कामाच्या माध्यमातून कितीतरी अपघात झालेले आहेत, लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, मात्र शासन प्रशासन जागा का नाही होत, हा एक मात्र प्रश्न निर्माण होतो आहे. इथं काही वास्तव करणारे नागरिक आहेत, त्यांच्याशी थेट आपण माहिती करणार आहोत. काय सांगणार, हा रोड आमगाव ते किडगीपारपर्यंत फुटलेला आहे, किती दिवसापासून फुटलेला आहे, काय सांगणार, काय मागणी आहे?
कमीत कमी 5-6 वर्षापासून फुटलेला आहे.
आतापर्यंत किती अपघात झाले असतील?
अपघात म्हणाल तर वर्षाकाठी 30-35 होते. तर कोणी अर्धवट अपंग येते, कोणी प्राण गमावून जाते, कोणी तुटफूट होते. पर हप्त्यातून दोन तीन, दोन तीन रेल्वे फाटक ते आमगावपर्यंत हा डिक्लेअर आकडा आहे, क्लिअर. बाईकवाले पडतील किंवा बाईकवाल्याला कोणी ठोकल, पैदल जानेवाल्याला मारतील, सायकलवाल्याला मारतील. म्हणजे आठवड्यातून 3 ते 4 लोक इथं पडतातच खड्ड्यामुळे. आणि रोडाच्या बाजूला खड्डे पडले आहेत आणि बीच भागात पण खड्डे पडले आहेत, आपल्याला दिसूनच राहिले आहेत.
काय सांगाल, नेमकी निवडणूक आल्यानंतर जे निवडणुकीला उमेदवार उभे असतात ते नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाचे काम करू, आम्हाला निवडून द्या. काय सांगणार, त्यांना लक्षात येत नाही का?
त्यांना दिसतातही आणि लक्षातही येतात, पण राजनेते म्हटलं म्हणजे लोकलुभावन प्रवचन करून घेणारी झुटे आश्वासन देतात, त्यांच्या काम निघाल्यावर ते काही लक्ष देत नाही. याच्यात शासन आणि प्रशासन दोन्ही कसूरवार आहेत.
अजून काय सांगाल, इथं आपण जसं नेहमी इथं राहता, रात्रीच्या वेळेस इथून कशा पद्धतीची वाहतूक राहते?
रात्रीच्या वेळी दिवसाला जे इथे ॲक्सिडेंट होतात तर रात्रीचे येतात तुम्ही कल्पना करू शकता. काही काही ॲक्सिडेंट असे आहेत की माहीतच नाही पडत, होऊन जातात. रोड क्लिअर राहते, फक्त ब्लड दिसते तर आपल्याला समजून येते गाडीचे काच वगैरे पडले राहते, तर मग घरी रात्री तर कुठेतरी येते झाला हा अंदाज बांधता येते. पण अवघ्या दिवसालाही पडतात, ॲक्सिडेंट होते, कोणाचे पाय तुटते, कोणाचे हात तुटते, होतच राहते.
तर निश्चितच आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात इथून वाहतूक केलेली जाते. शाळकरी विद्यार्थी असतात किंवा कामगार जे लोक असतात, ते सुद्धा आमगावकडे आपल्या वणीसाठी जात असतात. मात्र वणीला जात असताना त्यांनाही सायकलच्या माध्यमातून जात असतात, त्यांनाही खूप मोठ्या पद्धतीच्या अडचणी. आपण बघू शकता, कितीतरी खड्डे पडलेले आहेत. त्यानंतर इथून जिल्ह्याला जोडणारा ह्या मार्गावरून शासनाचे अधिकारी, जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि जनता इथून प्रवास करते. त्याच माध्यमातून गर्भवती महिलांना बसेसच्या मार्फत त्यांनाही जिल्ह्याकडे प्रस्थान करण्यासाठी बसेसचा उपयोग केला जाते. मात्र आपण बघू शकता, रोडाची जी यामुळे नागरिकांना खूप मोठी समस्या होत आहे, सामना जो आहे ते करत आहेत. मात्र ह्या रोडापासून त्यांना खूप मोठ्या पद्धतीचं इजा होतात, त्याच्या माध्यमातून अपघात होतात. पण ह्या अपघातांना जबाबदार कोण? जे खेडेगावातील मुलं असतात ते सुद्धा तालुक्याकडे आपलं शिक्षण घ्यायला सायकलच्या माध्यमातून जात असतात. मात्र त्यांनाही खूप मोठ्या पद्धतीचा सामना करायला लागतो. त्याच माध्यमातून इथं जवळपास रेल्वे ट्रॅकसुद्धा आहे. त्यानंतर इथं खूप मोठी प्रवाशांची लाईनसुद्धा लागलेली जाते. त्याच माध्यमातून इथं खूप मोठ्या प्रमाणात धुळीचा सुद्धा सामना करत असतात. त्याच माध्यमातून जनतेचे काही जनता असते, त्यांना खूप धुळीचा सामना करावा लागतो. मात्र हा रोड अद्यापही बनत का नाही आहे, हा मात्र प्रश्न निर्माण होतो आहे. किती लोकांना, किती जनतेला अजूनही जीव द्यायला केला जाते. मात्र किडगीपार ते आमगावकडे जाणारा एकमात्र मार्ग आहे. आपण बघू शकता, कितीतरी खड्डे पडलेले आहेत. त्यानंतरही अद्यापही शासन प्रशासन या जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी या रोडाची जबाबदारी का घेत नाही, हा मात्र प्रश्न निर्माण होतो. त्याच माध्यमातून इथून जेव्हा आमदार खासदार प्रचाराला जातात, तेव्हा नेहमी सांगत असतात की आम्ही विकासाचं काम करू, जनतेला आश्वासनं देतात. परंतु आश्वासनं देऊन होणार काय? जनतेचे जीव केव्हापर्यंत जाणार? शासन प्रशासन बातमी प्रसारित झाल्यानंतर काय दखल घेतो, याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेले आहे. अशाच न्यूज बातम्या बघण्याकरता NewsPrabhat मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बातम्यासाठी संपर्क करा सरोज कावडे, आमगाव.